ग्यानबा नागो इंगोले, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी, बोरी येथील रहिवासी असून मी गट नंबर चारशे चौवेचाळीसमध्ये चाळीस वर्षापासून कसून खात असताना अजय चौधरी यांनी माझं घर मोडलं आणि घर मोडून शानी घर मोडून माझं घर मोडून नेलं आणि घर मोडून नेल्याच्या बादमध्ये आम्हाला हाणमार करून शानी आमच्या याच्यामध्ये गोदाम टाकला आणि गोदाम टाकून शानी आम्हाला हाकालून दिला आणि आम्हाला जीव मारण्याच्या धमक्या देत आहे. आणि आम्ही तिथं गेलो की तुम्ही तिथं जर आले तर आम्हाला तुम्हाला जीव मारून टंगड्या तोडून टाकू अशा जातीवादी शिवा देतात आम्हाला. आणि आमच्या नुकसान केली त्याने आवतावर आव आऊत अडवून त्याने आमच्या सोयाबीन कापूस सोयाबीन कापूस खत ही सगळं नेऊन त्याने सगळं हे नेलं आणि आम्हाला हाणमार करून त्याने आमच्या आमच्यावर अन्याय केला आणि आम्ही आम्हाला त्यानं जीव मारायच्या धमक्या दिल्या. तर शासनाला आज तीन महिने झाला मी इथं बसलेला आहे. मान शासन मला न्याय देत नाही आणि आमचे हे कोणतीही दखल घेत नाही. याकरता मी मी याकरता आता कदरून मला जीवन जगण्याची आशा नाही. याकरता मी नाईलाजानं जिल्हा अधिकारी साहेबांना आणि एस पी साहेबांना सगळ्यांना मी जाहीर करतो की मी आता जगण्यात फायदा नाही. हे अशोकराव मला जीव मारण्याच्या धमक्या देतो, हे जगण्यामध्ये मला फायदा नाही. मी कोणत्याही दिवशी मी डायरेक्ट कलेक्टर ऑफिसमध्ये येऊन माझा आत्मदहन करणार. मला जगण्याची काहीच आता हे राहिलेली नाही. आत्तापर्यंत तीन महिने झाला मी उपोषणाला बसलो. दोन हजार नऊमध्ये दोन तारीख नवव्या महिन्यामध्ये उपोषणाला बसलो. पोलिसांना उचलून नेला, न्याय नाही दिला. तहसीलदारांना न्याय नाही दिला. तहसीलदार पोलीसवाल्यांना दोनदा उठून नेला. तहसीलदाराकडे तलाठी आला, गिरदावर आला, त्यानं उचलून नेला, आम्हाला न्याय नाही दिला. आणि तिथे गेल्याच्या नंतर अजय चौधरी मला जीव मारण्याच्या धमक्या देत आहे. हे सरकारनं माझ्याकडं आता मला काही जीव जगण्याची मला हे राहिली नाही. याच्याकरता मी कलेक्टर ऑफिसच्या मधात येऊन त्यांनी मी माझा जीव संपण्याचं या सरकारला इशारा देत आहे. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.